विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. पंढरीच्या वाटण बाई तुळशीच रोप. पंढरीच्या वाटण बाई तुळशीच रोप. विठ्ठल तिच्या ठाई विघ्न जाते आपोआप. विठ्ठल तिच्या ठाई विघ्न जाते आपोआप. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. हिरवी तुळस तिला वाहूया ग पाणी. हिरवी तुळस तिला वाहूया ग पाणी. वाहूया ग पाणी पाणी वाहे विठ्ठलाची रुक्मिणी. वाहूया ग पाणी पाणी वाहे विठ्ठलाची रुक्मिणी. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. हिरवी तुळस तिला वाहूया ग कुंकू. हिरवी तुळस तिला वाहूया ग कुंकू. नारायणाला हात जोडून कुंकू वाहे संत सकू. नारायणाला हात जोडून कुंकू वाहे संत सकू. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग.
हिरवी तुळस तिला जोडूया ग हात. हिरवी तुळस तिला जोडूया ग हात. जोडूया ग हात उभा पंढरीचा नाथ. जोडूया ग हात वाटत उभा पंढरीचा नाथ. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. हिरवी तुळस तिला वाहूया ग बुक्का. हिरवी तुळस तिला वाहूया ग बुक्का. नामदेव पायरीला बुक्का वाहे संत तुका. नामदेव पायरीला बुक्का वाहे संत तुका. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. विठ्ठल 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 नाम ग गोड नाम ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग. टाळवीना घेऊ हाती चल पंढरी जाऊ ग.